ये ना बाळ जेतवन बुद्ध विहार खंडाळीच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तसेच अधिकारी वर्गाचा आपण या ठिकाणी सत्कार करूया, स्वागत करूया. या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या वतीनं माझ्या सर्व पोलीस बांधवांचा, अधिकारी वर्गाला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण देखील सन्मानित करावा.
सल्यूट, सल्यूट सर्वांना, सल्यूट, सल्यूट सर्वांना.
एवढी मोठी पब्लिक होती, एकही दुर्घटना घडली नाही आणि सर्व माझ्या टीम बांधवांनी खूप चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं. याबद्दल मी सर्वांचे आणि उत्सव समितीचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
भुसावळ शहरातील संपूर्ण जयंती उत्सव सोहळा हा अतिशय शांततेत आणि हर्षोल्लासात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भुसावळ शहरातील नव्हे, संपूर्ण तालुक्यातून, जिल्हाभरातून भीमसैनिक समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलेल्या नियोजनामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी योग्य आणि मोलाचं असं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि शांततेत कायदा सुव्यवस्था राखत या ठिकाणी हा सगळा सोहळा संपन्न झाला, त्याबद्दल सर्वांचं आभार. जय भीम.
यावेळी रमारती फाउंडेशन संचलित क्रांती आई सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या अध्यक्षा रंजना सुभाष शेळके, आरपीआयचे जिल्हा नेते सुदाम सोनवणे, डेमोक्रॅटिक पक्षाचे अध्यक्ष विजय साळवे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष.